त्यांना वाटायचं आमचा राजा आहे, आमचा देव आहे. काही ठिकाणी ना त्यांनी फक्त टीव्हीला बघितलं होतं साहेबांना, टीव्हीवरती साहेबाचं भाषण टीव्हीला आलं की सगळी कामं सोडायची आणि टीव्हीवर येऊन बघायचे, आमचा राजा दिसतोय, आमचा देव दिसतोय, आमचा नेता दिसतोय म्हणून. ज्या दिवशी साहेब गेले ना, आज दहा अकरा वर्ष झालंय, काही लोकांनी टीव्ही सुद्धा बंद बघणं केलं. टीव्ही बघत नाहीत, राजकारण बघत नाही, कुठला नेता आहे का नाही बघत नाही. त्यांना वाटतं या टीव्हीमध्ये आमचा देवच दिसत दिसत नसेल तर टीव्ही बघायची कशा करता. साहेब गेले. माया आणि ममतेचा आमचा दार तो होता, गोरगरीब जनतेचा कुठे हरवला नेता. दीन दुबळ्याची माय ही झोळी कुण नेली, दीन दुबळ्याची माय ही झोळी कुण नेली. मुंडे साहेब होते हो गरीबाची वाली, मुंडे साहेब होते हो गोर गरीबाची वाली. महाराष्ट्राची जनता ही नाथाविना अनाथ झाली, महाराष्ट्राची जनता ही नाथाविना अनाथ झाली. मुंडे साहेब होते हो गोरगरिबांचे वाली, गोरगरिबांचे वाली. दुसऱ्या डोळ्यात पाणी येतं. भगवान बाबा गेले तेव्हा सगळा समाज रडत होता, कारण बाबाचा वियोग नाही सहन झाला लोकांना. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब ज्या दिवशी गेले तीन जूनला, हा महाराष्ट्राने सगळी लोक रडलेली पाहिली. आज जवळपास दहा अकरा वर्ष लोटून गेले. चौदाला दोन हजार चौदा त्या दिवशी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब तुमच्या आमच्यातून निघून गेले. बरं, निमित्त काय होतं? छोटासा ॲक्सिडेंट. बरं, त्या ॲक्सिडेंटमध्ये ना गाडीला मार ना ड्रायव्हरला काही लागलं, आणि तुमच्या आमच्या गोरगरिबाचा कैवारी तिथून निघून गेले. त्याच्या अगोदर कितीतरी साहेबाचे ॲक्सिडेंट झालेत, कितीतरी जीव घेणं ॲक्सिडेंट झाले. हेलिकॉप्टर एकदा चिखलात पडलं होतं, फसून बसलं होतं, तिथून साहेब त्यांना काही झालं नाही. पण दिल्लीहून परत येत असताना मोठा समारंभ सोहळा होता परळीला.
प्रत्येक गावगावमध्ये कमानी लागल्या होत्या. सगळ्याला वाटायचं आमचा नेता येतोय, आमचा राजा येतोय. एक गल्लीतला माणूस दिल्लीत गेलाय, दिल्लीत जाऊन केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली आहे आणि ती शपथ घेऊन पहिला सत्कार माझ्या जन्मभूमीत व्हावा, पहिला सोहळा माझ्या जन्मभूमीत व्हावा, भगवान बाबाच्या दर्शनाकरता आणि परळी वैद्यनाथाच्या प्रभूच्या दर्शनाकरता साहेब निघाले. एअरपोर्टकडे जात असतानाच छोटासा उगनिमित्त आहे हो, ते ऑक्सिजनमध्ये काहीच नव्हता. एखादी मुंगी सुद्धा त्या ऑक्सिजननं मरल का नाही सांगता येत नाही, पण एका वाघासारखा माणूस तुमच्या आमच्यातला निघून गेला. एक सिंह म्हणलं तरी हरकत नाही. खूप तुमच्या आमच्यासाठी त्यांनी केलं, खूप केलं. निमित्त होतं ना ते. उगच कोण कोणासाठी रडत नाही. त्या दिवशी अख्खा समाज, जितका समाज भगवान गडावर जमला होता ना बाबांना वाट लावण्याकरता, त्याच्या हजारो पटीनं लोक साहेबांना वाट लावण्याकरता त्या दिवशी परळीत जमले होते. प्रत्येकाला वाटायचं आमचा राजा गेला, आमचा देव गेला, आमचा देव. भगवान बाबाला कोणी डोळ्यानं पाहिलंय का नाही माहित नव्हतं लोकांना त्यावेळेस, पण भगवान बाबाच्या रूपात एकाच माणसाला पाहत होते, ते म्हणजे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबाला पाहत होते लोक. त्यांना वाटायचं आमचा राजा आहे, आमचा देव आहे. काही ठिकाणी ना त्यांनी फक्त टीव्हीला बघितलं होतं साहेबांना, टीव्हीवरती साहेबाचं भाषण टीव्हीला आलं की सगळी कामं सोडायची आणि टीव्हीवर येऊन बघायचे, आमचा राजा दिसतोय, आमचा देव दिसतोय, आमचा नेता दिसतोय म्हणून. ज्या दिवशी साहेब गेले ना, आज दहा अकरा वर्ष झालंय, काही लोकांनी टीव्ही सुद्धा बंद बघणं केलं. टीव्ही बघत नाहीत, राजकारण बघत नाही, कुठला नेता आहे का नाही बघत नाही. त्यांना वाटतं या टीव्हीमध्ये आमचा देवच दिसल दिसत नसेल तर टीव्ही बघायची कशा करता. साहेब गेले आणि तुम्हा आम्हाला अनाथ करून गेले. हम्म. पूर्ण महाराष्ट्राची नियती कोटी वागली, पूर्ण महाराष्ट्राची नियती खोटी वागली, आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली, आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली. बाळासाहेब ठाकरे गेले, प्रमोद महाजन गेले, विलासराव देशमुख गेले सोडून तिघी जण, तरी अजून यमाची भूक नव्हती का भागली, तरी अजून यमाची भूक नव्हती का भागली? आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली? आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली? आता वाटतंय मुंडे साहेब आमचा निर्णय चुकला खरा, त्या दिल्लीपेक्षा पुला महाराष्ट्रच होता भरा. आता वाटतंय मुंडे साहेब आमचा निर्णय चुकला खरा, त्या दिल्लीपेक्षा पुला महाराष्ट्रच होता बरा. उमलेल्या कमळाची एक पाकळी डागली, उमलेल्या कमळाची एक पाकळी डागली. आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली? आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली? कोण होते साहेब? माया आणि ममतेचा आमचा आधार तो होता, गोरगरीब जनतेचा कुठ हरवला नेता. माया आणि ममतेचा आमचा आधार तो होता, गोरगरीब जनतेचा कुठे हरवला नेता. दीन दुबळ्याची माय ही झोळी कुण नेली? दीन दुबळ्याची माय ही झोळी कुण नेली? मुंडे साहेब होते हो गरीबाचे वाली, मुंडे साहेब होते हो गोर गरीबाची वाली. महाराष्ट्राची जनता ही नाथाविना अनाथ झाली, महाराष्ट्राची जनता ही नाथाविना अनाथ झाली. मुंडे साहेब होते हो गोरगरिबांचे वाली, गोरगरिबांचे वाली. दुसऱ्या विषयी रडत असताना आत्मीयता, समाधान, उगच कुणाच्या डोळ्यात पाणी कुणाविषयी येत नाही. कोण कुठले, तुम्ही तर किती लांब आहे, आपण तसं तर तुम्ही सगळे तिकडचेच, पण आज इथं आलात ना, इथं येऊन सुद्धा राष्ट्रसंत भगवान बाबाची पुण्यतिथी करता, साहेबाची जयंती करता, याच्यापेक्षा सौभाग्य काय असावं.
वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुखे त्यांचे नारायण. चांगल्या माणसाची कीर्ती. फक्त अलीकडच्या काळात थोडा डाग लागला, तो नको लागायला. या व्यासपीठावरून सांगतो एका एक वाक्य, वारकरी संप्रदायामध्ये जात पात धर्म मांडल्या जात नाही. जिथं सगळेजण एकत्रित येतात त्याला वारकरी संप्रदाय म्हणतात. ते लहान असो, थोर असो, मोठा असो, गरीब असो, श्रीमंत असो, ज्ञानी असो, अज्ञानी असो, इथं वर्णाचा विचार नाही, रूपाचा विचार नाही, अवस्थेचा विचार नाही. इथं आलात की आम्ही ज्ञानोबाराय तुकोबरायचे भक्त म्हणून या. इथं आलात आम्ही पंढरीचे वारकरी म्हणून या. देव आपलं कल्याणच करेल. वारकरी संप्रदायातलं प्रेम इतकं श्रेष्ठ आहे की जगाच्या पाठीवर त्या प्रेमाची तुलना नाही. इथलं भक्ती भक्तिरूपी मिळालेलं प्रेम, संताविषयी मिळालेलं प्रेम जगाच्या पाठीवर दुसरं कोणतंच नाही. त्याच प्रेमानं तर देव आपलासा होतो. देव भावाचा भुकेला आणि हाची दुष्काळ. प्रेमानं त्याला आवाज दिला की तू आलाच. भाव से कुछ भी दे दे तू तो मुझे स्वीकार नहीं. मिळवायचं असेल ना तर फक्त भावानं. भाव मिळाला की देव मिळाला. भावे बिन भक्ती, भक्ती बिन मुक्ती. मग नुक्ती नाही बरं, <laughs> ती उद्या मिळणार आहे तुम्हाला. भक्ती मिळाली मिळाली की देव मिळाला. माणसाचे डोळे नाहीत. ऐका एक वाक्य मी मगाशी त्या डोळ्यातल्या पाण्याहून एवढं लांब लागले. माणसाचे डोळे तलाव नाहीत तरी सुद्धा भरून येतात. माणसाचे डोळे तलाव नाहीत तरी सुद्धा भरून येतात. ओठ कापड नाहीत तरी सुद्धा शिवले जातात. निसर्ग बायको नाही तरी तुझा रुसल्या जातो. निसर्ग बायको नाही तरी सुद्धा रुसल्या जातो. आणि माणूस वातावरण नाही तरी सुद्धा बदलल्या जातो.